शिवाजी, काँग्रेसला पुन्हा एकदा मिळालेला भोपळा आणि त्याच्या मागे ओमर अब्दुल्ला किंवा संजय राऊतांनी सुद्धा जसं म्हटलं की आप आणि काँग्रेसने एकत्र लढायला हवं होतं, जेणेकरून अगदीच काँग्रेसला भोपळा सुद्धा मिळाला नसता आणि आपला ज्या कमी जागा मिळाल्या तसं सुद्धा चित्र दिसू शकलं नसतं. हे जे काही आता खापर फोडण्याचं काम सुरू झालेलं आहे त्याबाबत नेमकं काय सांगता येईल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये एक महत्त्वाची बाब आहे, आपने स्वतःहून सांगितलं होतं की आम्ही काँग्रेससोबत आघाडी करणार नाही आणि काँग्रेससाठी ही सगळ्यात मोठी बाब होती. काँग्रेसने आपली ताकद पणाला लावली आणि आप ज्यांचा वोटर, काँग्रेसचा वोटर ज्या आपने घेतला होता त्याचा पराभव केला. या ठिकाणी एक मराठीमध्ये असं म्हटलं जातं की म्हणजे आपल्याला एक हात नसेल तरी चालेल पण दुसऱ्याचे दोन्ही हात जावेत यासाठी वर मागणारे लोक असतात. तशा पद्धतीचं या ठिकाणी काहीतरी घडलेलं आहे. काँग्रेसमध्ये पराभव झाल्यानंतरही मोठा आनंद असणार आहे, कारण याच शीला दीक्षित यांच्यावरती अरविंद केजरीवाल यांनी अत्यंत विचित्रपणाचे आरोप लावले होते. घरामध्ये 22 AC आहेत, कुत्र्याला काय खाद्य दिलं जातं, इथपासून शीला दीक्षित जेव्हा दिवंगत या दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या त्यांनीच या दिल्लीमध्ये विकासाचा खरा चेहरा मोहरा पाहायला मिळाला. अनेक फ्लायओव्हर बनवले, दिल्लीमध्ये मेट्रोचं जाळं विणलं, हे सगळं काम काँग्रेसचं आहे. त्यानंतर आलेल्या अरविंद केजरीवाल यांच्या काळामध्ये दिल्लीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलेलं नाहीये. या तिथल्या लोकांना ना शुद्ध पाणी मिळालं ना शुद्ध हवा मिळाली. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये दिल्ली येऊन पोहोचलेली आहे. आणि विशेष म्हणजे ही देशाची राजधानी आहे. या ठिकाणी लोकांना अत्यंत निवडक सुविधा असतात त्या मिळत नाही. रस्त्यावरती गाड्या लावल्या जातात, या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली नाही. तर अशी अनेक उदाहरणं जी आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस जी आहे यावेळेस बाजूला राहिली आणि स्वतः आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी सांगितलं की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत आणि ते कुठेतरी भाजपच्या पथ्यावर पडलं. आणि काँग्रेसची इच्छा होती की त्यांनी वेगळं लढावं, भलेही त्यांची एकही जागा निवडून आली नसली तरी ज्या पक्षाची विचारधारा नाही, जो फक्त स्कीमच्या बेसिसवरती दिल्लीमध्ये मॉडेल घेऊन उभा राहिला होता त्यांचा पराभव झालेला आहे. पुढची निवडणूक ही भाजप विरुद्ध काँग्रेस अशी होईल आणि आपला काँग्रेसनी मदत जर केली तर त्यांच्या ताबूतमध्ये ठोकलेला हा शेवटचा खिळा असेल. त्यांनी 2013मध्ये या ठिकाणी अरविंद केजरीवाल यांना मदत केली होती, ती त्यांची ऐतिहासिक चूक होती. त्यांना 10 वर्ष त्यामुळं या ठिकाणी काँग्रेसला वाट पाहावी लागली आणि अखेर या ठिकाणी केजरीवाल वेगळे लढले आणि या ठिकाणी भाजपचा विजय झाला. भाजपचा झालेला विजय हा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसाठी चांगला काळ असणार आहे, कारण केजरीवाल हे स्कीम बेसवरती होते. केजरीवाल गेल्यानंतर काँग्रेसला या ठिकाणी अच्छे दिन येतील अशी आशा आहे. त्यामुळं काँग्रेसचे कार्यकर्ते जे आहेत ते आनंदित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे महत्त्वाचे सीट्स आहेत त्या ठिकाणी जेव्हा निकाल हाती येतील त्यावेळेस लक्षात येईल की काँग्रेसने या ठिकाणी किती सीट्स ज्या आहेत त्या आम आदमी पक्षाच्या पाडल्या आहेत.
जी
कारण 2019ला जर आपण पाहिलं असेल महाराष्ट्राचा निकाल प्रकाश आंबेडकरांमुळे वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीचा जसा सुपडा साफ केला होता तशाच पद्धतीने आपचं दिल्लीमध्ये पानिपत झालेलं आहे.
जी निश्चित.
शिवाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा, आणखी सविस्तर तपशील तुमच्याकडून घेत राहू.
काँग्रेसपेक्षा